याच हेलिकॉप्टरमधून आम्ही इकडे यायचं, कारण तुम्हाला भेटायचं. तुमचं मला चंद्रावर दाखवत होता, बघा इथं सगळं भरलेलं आहे, सगळे लोक वाट बघतायत. आणि नेमकं त्या हेलिकॉप्टरचं काहीतरी गडबड झाली. मला वाटलं आता आपल्याला बाय रोड जावं लागेल आणि 2 ते 2.5 तास लागले असते. परंतु माझी इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की तुम्हाला भेटणं, रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेटणं आणि सर्व कार्यकर्त्यांना भेटणं याशिवाय इथून जाणं नाही. आणि ते बघा, दुसरं मोठं हेलिकॉप्टर आलं एअरफोर्सचं आणि त्या हेलिकॉप्टरमधून डायरेक्ट या कॅम्पसमध्येच आपण उतरलो. हे देखील बघा, अडचणी येत असतात, परंतु इच्छाशक्ती महत्त्वाची असते. मी त्यांना सांगितलं, काही चिंता करू नका, सगळ्या कष्ट दूर होतील, सगळ्या अडचणी दूर होतील. आपण ठरवलंय ना, आपल्या या एम्समध्ये आलेल्या रक्तदात्यांना भेटणं ठरवलंय ना आपण मनापासून, आपली भेट होणार म्हणजे होणार. आणि त्यामुळे तुमची आमची भेट झाली आणि खऱ्या अर्थाने मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन की आज एक नवीन आपण हे उपक्रम हा नवीन सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने मला वाटतं हा भारताच्या इतिहासातला पहिला हा रक्तदान शिबिराचा प्रयोग आहे. शिबिर नाही, ही यात्रा आहे. आणि म्हणून आम्ही आता ठरवलंय, जे जे भारतीय लष्करासाठी रक्तदान करतील त्यांना रक्तवीर म्हणून आपण पुरस्कार करणार. हे पण एक शौर्य आहे आणि खऱ्या अर्थाने आज याची गरज आहे. रक्त बनवता येत नाही, ते रक्तदानच करावं लागतं. आणि आपलं रक्त कुणाला जाणार आहे, कुणाचा जीव वाचणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. हम जो रक्तदान करते हैं गुप्ता जी, वो किसको हम दे रहे हैं, किसको देने वाले हैं, उसका अता पता हमें नहीं होता है. लेकिन जान बचाने का काम हमारा रक्तदान करता है, जीवदान देने का काम हमारा रक्तदान करता है. आणि म्हणून रक्तदान हे महादान आहे आणि म्हणूनच हे पुण्याचं काम आहे. आणि मला अभिमान आहे की या ठिकाणी आपल्या चंद्रहारने सगळ्यात पहिलं जे काम आहे ते काम यशस्वी करून दाखवलेलं आहे. तुझ्या जीवनामध्ये जे जे संकल्प तू करशील ते सर्व संकल्प पूर्ण होतील अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी देतो. या महाराष्ट्रातले किंबहुना देशभरातले जे पेलवान आहेत यांना महाराष्ट्र तर आपल्याला सगळ्यांना एकत्र करायचंच आहे. आणि ज्या ज्या तालमी आहेत त्या त्या तालमींना देखील जे जे काही आवश्यक सहकार्य आहे ते ते आपल्याला करायचं आहे. खरं म्हणजे हा पैलवान काय करू शकतो? तुम्ही तर तुमच्या कुस्तीमध्ये पण बरेचसे डाव असतात ना, ते डाव तुम्हालाच माहीत असतात, परंतु आमच्या राजकारणात पण बरेच डाव असतात. आणि म्हणून आपण हॉस्पिटलमध्ये आहे, म्हणजे या हॉस्पिटलमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत. मेरा बेटा भी डॉक्टर है, ऑर्थोपेडिक सर्जन है वो, और वो 3 बार लगातार मेंबर ऑफ पार्लियामेंट बना है. अभी वो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने ऑपरेशन सिंदूर जब हुआ उसके बाद जितने डेलीगेशन पूरी दुनिया में भेजे थे, एक डेलीगेशन का नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे ने किया. वो डॉक्टर है, मैं डॉक्टर नहीं हूँ, लेकिन डॉक्टर नहीं हूँ लेकिन ऑपरेशन में करता हूँ. और महाराष्ट्र के तमाम लोगों ने देखा है. मानेचा आणखी बघा काय काय गेलंय. काही लोकांना बिना ऑपरेशन बिना इंजेक्शन बरं केलं. काही लोक फिरत नव्हते, फिरायला लागले. त्यामुळे आजचा दिवस आपला चांगला आहे. आपण काय कोणावर टीका करायची? आणि एकनाथ शिंदे टीकेला टीकेने उत्तर देत नाही, आरोपाला आरोपाने नाही तर कामाने उत्तर देतो. जिथं जिथं आपत्ती येते, संकट येतं, आता तिथं तर एकनाथ शिंदे जातोच. आता तर चंद्रहार आणि तुमची एवढी मोठी महाराष्ट्रातली पैलवानांची फौज मिळाल्यानंतर काय अशक्य आहे मला? अशक्य काय? आणि म्हणून हे सगळं वैभव आहे आपलं. चंद्रहार, प्रॉपर्टी किती आहे, संपत्ती किती आहे, पैसे किती आहेत, यापेक्षा तुमची श्रीमंती जी आहे ही श्रीमंती बसली आहे समोर, हे वैभव आहे. आणि म्हणून 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण जे निर्णय घेतले ते आपल्या समोर आहेत. न होणारी कामं आपण केली, न होणारे प्रकल्प, अडकलेले प्रकल्प, अडवलेले प्रकल्प आपण पूर्ण केले. आणि 2.5 वर्षामध्ये लाडकी बहीण योजना आपण केली, शेतकरी सन्मान योजना केली, अनेक तालमींना देखील त्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपण योगदान दिलं.
मला समाधान आणि आनंद आहे की या तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मला मिळाली, हा सगळ्यात मोठा मान आहे. आणि म्हणून इथं जम्मूमध्ये, काश्मीरमध्ये पण त्याचा अनुभव मला मिळाला. महाराष्ट्र तर मिळतोच आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही जे केलेलं काम आहे, मी पण रक्तदान करून आलो तिकडे, श्रीनगरला गेलो, कारण शेवटी तुमचा नेता म्हणून चंद्रहार आणि आम्ही दोघांनी मिळून तिथं काश्मीरमध्ये रक्तदान केलं. कारण शेवटी कसं आहे, तुम लढो हम कपडा संभालते असं नेता नाही आम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला माहीत आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी 31 डिसेंबरच्या मध्यरात्री रक्तदान शिबिराचा पायंडा पाडला. गुप्ता जी, हमारे गुरु धर्मवीर आनंद दिघे साहब, वो अभी नहीं है, उन्होंने मुझे मार्गदर्शन दिया है. और 31 दिसंबर, 31st कैसे लोग मनाते हैं, अपने अपने एंजॉय करते हैं, अलग अलग तरीके से सेलिब्रेट करते हैं, लेकिन 31 दिसंबर हम लोग रक्तदान शिविर से आयोजित करके नया साल मनाते हैं. 31 डिसेंबरला रात्री ठाण्यामध्ये रक्तदान शिबिर आजही सुरू आहे. न बोलवता लोक येतात आणि रक्तदान करून जातात. ही परंपरा आजही आहे. कारण दिघे साहेबांनी पाहिलं की 31 डिसेंबर ॲक्सिडेंट होतात, लोकांचे रक्तदानाची रक्ताची आवश्यकता भासते. त्याच वेळेस त्यांनी रक्तदान शिबिराची संकल्पना मांडली आणि आजही ती परंपरा सुरू आहे. आणि म्हणून तुम्ही जी आज रक्तदान ही महायात्रा जी सुरू केलेली आहे, सिंदूर महारक्तदान यात्रा, ही एक चळवळ बनेल. महाराष्ट्रामध्ये नाही, देशभरामध्ये ही चळवळ बनेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आर्मी ऑफिसर सगळ्या लोकांनी सांगितलं की रक्तदान हे आवश्यक आहे आणि म्हणून रक्तदान केल्याने दुसऱ्याला आपण जीवदान देतो, यापेक्षा का पुण्य ते काय असेल? आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून उदय सामंत यांचंही अभिनंदन करतो मी, कारण त्यांनी देखील या कार्यक्रमाकडे अगदी नियोजनामध्ये बारकाई. खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.